नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Bamani पारे, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI येथील उदगिरी sugar and power limited या कारखान्याच्या गळीत हंगाम 2024-25मध्ये आलेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन एक रकमी 3100 रुपये दराने ऊस बिल जमा केल्याचे चेअरमॅन डॉक्टर राहुल कदम यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी मागील वर्षीच्या सीझनपर्यंत कारखान्याने उत्तम गाळप केलेला आहे. तसेच गाळपास आलेल्या ऊसाचे एक रकमी सर्व पेमेंट वेळच्या वेळी केलेलं असून तोडणी वाहतूक यंत्रणेचेही वेळच्या वेळी पेमेंट केलेलं आहे. यापुढेही तशीच परंपरा निश्चितच राहील असे आवर्जून नमूद केले. कारखान्यास कायमच शेतकरी, तोडणी वाहतूक यंत्रणा व सर्व अधिकारी कर्मचारी या सर्व घटकाचे पूर्ण सहकार्य लाभले. यामुळे कारखान्याला तांत्रिक, आर्थिक व्यवस्थापन, पर्यावरण याबाबत विविध पुरस्कार प्राप्त झालेत. सध्या कारखान्याची गाळप क्षमता 5000 मेट्रिक टन, 14 मेगावॅट कोजन व 1.5 लाख लिटर क्षमतेची डिस्टिलरी कार्यान्वित आहे. कारखान्याकडून सामाजिक बांधिलकी या नात्याने CSR फंडातून विविध सामाजिक उपक्रमास व गरजू बाबींना मदत केलेली आहे. कारखान्याकडे आवश्यक तोडणी वाहतूक यंत्रणा असून त्याचे नियोजनही अत्यंत चांगले असून शेतकऱ्यांमध्ये समाधानकारक वातावरण आहे. या कारखान्यामुळे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. तसेच आर्थिक उलाढाल वाढून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत झाले. कारखान्याने गळीत हंगाम 2024-25 मधील 15 डिसेंबर 2024 पर्यंत 1,61,658 मेट्रिक टन गाळप केलेल्या ऊसाचे 50 कोटी 11 लाख रुपये ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले, असे कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी सांगितले. यावर्षी कारखान्याने 7 लाख गाळपाचे उद्दिष्ट ठेवलेलं असून शेतकऱ्यांनी आपला जास्तीत जास्त ऊस उदगिरी कारखान्यास गळीतासाठी पाठवावे असे आवाहनही डॉक्टर शिवाजीराव कदम व चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी केले. Laxman Patil, 7 Star News, Vita.